मंडळी, कसा आहे भरायचा? तर आजचा विषय तर खास आहे, कारण की आज मित्रांबरोबर ट्रिप आहे आपली. तर कुठं चाललंय, काय चाललंय, राहायचं आमच्या संग. चला तर. तर मी आलेलो आहे इथं मित्रांकडे, पण मित्रांची अजून कामच संपलेले नाहीत अजून. आता आम्ही कधी जायचं बाहेर सांगा. तर आता याल्यात बघूया, भेटूया त्यांना. तर दोघं येतो म्हटल्यात खाली, तर त्यांना भेटूया. तर घरातनं निघालो कारण नाश्ता केला नाही, त्यामुळं आता नाश्ता करायला इथं थांबलेलो आहे. अं, पाहू शकता माझ्या माग दावणगिरी लोणी डोसा असा आहे. तर इथं जरासा नाश्ता करून घेतो आणि मग मित्रांसंग पुढे निघतो. तर हे पहा, असं मस्त निसर्ग, अं, मित्राच्या गावाकडे जात आहे. असा मस्त शेतीच्या ठिकाणी राहतोय माझा मित्र. दोन्हीकडे असं हिरवगार शेती आहे बघा आणि छान वाटतं एकंदरीत, कारण की आपल्या सिटीमध्ये ही लाईफ बघायला भेटत नाही आणि खूप छान वाटायलंय, खरंच खूप एन्जॉय वाटायलंय इथनं गाडी ड्रायव्हिंग करायला, कारण की मोकळा रस्ता आहे, छान रस्ता आहे आणि सगळं निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळं खरंच मज्जाच मज्जा.
हे सूर्यफूल बघ.
सूर्यफूल पहा इथं मस्त आता सूर्यफूल आहेत. खरंच गावाकडचं निसर्ग ते निसर्गच आहे बघा. गावाकडच्या निसर्गाला कुणी चॅलेंज करू शकत नाही, एवढं भारी निसर्ग आहे.
सूर्यफूल हे पिवळं दिसते ते सूर्यफूल.
होय होय, सूर्यफूल आहे.
जाऊ दे.
हे पहा, हे सूर्यफूल पहा.
झोपले.
हे मित्राचे फायटर कोंबडे आहेत, ती कोंबडी तर पाहू शकता. हा नाही घेतलं. तर हे पहा, तर हे बघा, गरमीमध्ये कोंबड्यांना जास्त गरमी लागू नये म्हणून असं जरा पाणी शिंपडून ठेवायला लागतंय.
हे सगळे फायटर कोंबडे आहेत. मित्राला शौक आहे कोंबडे पाळायचा. तर आपण आत बघूया, अजून पण कोंबडे आहेत. हे बघा यांचं शेत, ट्रॅक्टर, हे बघा शेत आहे पूर्ण ह्यांचंच आहे. जहां तक आपकी नजर जाती है वहां तक मेरे दोस्त की शेती शेती है, खेती खेती है.
सूर्य सूर्यफूल झोपलेले आहेत.
अरे सूर्यपूर का झोपल्या ते?
सगळी आता सूर्य झालं की मावळ येते.
सूर्य फुल मावळला.
होय, सूर्यफूल कधी मावळते?
कोंबड्याच कोंबड्या.
सकाळी.
नाही, आता आलं सगळं.
काय तर आता आम्ही निघालेलो आहे.
New English school Kanchanwadi.
खूप छान असं दृश्य आहे, मस्त मनमोहक.
संग्रामची शाळा बघी.
ही संग्रामची शाळा आहे, माझ्या मित्राची, न्यू इंग्लिश स्कूल कांचनवाडी. खरं याला इंग्लिश काहीच येत नाही, तर त्यामुळे मला जर शंका वाटते या शाळेत शिकलाय का तो. तर हा पहा, हा माझा मित्र आता गाडी चालवत आहे, अं, संग्राम भोसले. आणि एक मित्र मागे बसलेला आहे, किरण मोरे.
हाय हाय फ्रेंड.
तर ए मित्रा, असले झोले बिले देऊ नको बरं का, तुझ्यापेक्षा मग लई माहीर आहे मी. तर आता मस्त पैकी आम्ही गाडी घेऊन निघालेलो आहे कोकण ट्रिपला. तर चला, काय काय मज्जा आहे, काय काय धमाल आहे, सगळं बघूया आपण.
आणि आमच्या ट्रिप
हा किरण बोला की.
इकडे घेऊ, इकडे बाकी.
अरे निसर्ग काय रम, निसर्गाचा नाद करायचा ना, जबरदस्त, एक नंबर निसर्ग आहे. दाखवतो थांबतो. अरे आता एक गाव चालू झालं, त्यामुळे आता सगळी घरच घर आहेत, त्यामुळे आता निसर्ग नाही दाखवू शकत तुम्हाला.
माणसं बघा
तर चला, थोडस घाट आल्यावर आपण तिथं बातचीत करू. अरे कोंबड्या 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 ब्रिजा नाही होय, पेट्या बसणार नाही.
त्यापासून
तर हे बघा हिरवगार रान, मस्त पैकी,
संख्या एवढं मोठं हिरवं गार नदी कुठे एवढी नदीकडचा भाग आहे का ह्यो?
खरंच खूप छान आहे. मस्त अशा डोंगर रांगा, डोंगरांवर बारकी बारकी गाव, असे बघा मस्त घरे आहेत डोंगरांवर, पाहू शकता.
कुठला नाद तुमचा? त्यानं जरा परत जाऊन एकदा करून बघायचं. रिक्षा नाही, वाता राहिलाय गरज.
हे पहा डोंगरांवर घर आहेत,
तेच म्हणाले, जरा एकदा पुढे करून बघा, नाही चांगलं पाहिजे.
खूप छान अशी घरे आहेत आणि पूर्ण निसर्ग शेतीने भरलेला आहे. इथे जिथे पहा तिथे शेती शेती आहे दोन्ही बाजूला. तर खूप छान निसर्ग हा.
कोकणला चांगलं पडतं ते.
भाऊ हा मित्र आपला सारखा डिझेलला पैसे काढा, डिझेलला पैसे काढा करायला.
ए
काय करायचं रे बाबा?
भाऊ भाऊ ऐक, ए असल्याला म्हणावं पेटी दीडशे रुपयाला आहे, कारण डिझेल तर पाचशे होणार म्हणायचं.
मग किती पेट्या आणू? प्रत्येक पेटी मागे पाचशे रुपये वाढते. तर आता चालल्या गप्पा टप्पा गाडीमध्ये मस्त पैकी. तर आज कोकण ट्रिप आहे आमची, चाललेलो आहे कोकण ट्रिपला. आणि हा माझा मागचा मित्र लई शांत बसलेला असतोय.
शांतच असतोय,
यो गाडीत बसला की याला काय होतंय काय माहिती, ह्यो शांत होऊन जातोय, म्हणजे
घाट सुटला की शांत होतो तो.
या गाडी खरंच भारी आहे बरं का.
पिन ड्रॉप सायलेन्स होऊन जातोय ह्यो.
सगळ्या मस्त इथे फिलिक्स.
का
तर गाडी याला आवडलेली आहे आणि मित्राला म्हणतो मला विकून टाक गाडी.
आम्ही तर की काय
तर मित्र गाडी विकणार आहे याला. तर आता बघू यांचं कसं जमतंय आणि काय होतंय. तर एकंदरीत अजून आम्ही गावांमध्येच आहे, अजून घाट काय चालू झालेला नाही, अजून घाट बऱ्याचशा लांब आहे. तर आम्ही चाललेलो आहे. तर चला, हो सरळच घे.
सरळ सरळ सरळ.
तर चला जाऊया पुढे.
ते अजून फायली उघडा नाहीत म्हणायचं.
तर इथं पाहू शकता आता थोडा घाट सेक्शन चालू झाला होता पण लगेच संपला. मी व्हिडिओ शूटिंग चालू करायच्या आधीच घाट संपला, पण अजून मेन घाट चालू व्हायचा आहे.
पण काय मित्राला सांग ती गळाला लागणार, गळाला लागणार आहे.
आणि इथं बघा शेतातले सगळेजण काम करत बसलेले आहेत. रस्ता छोटा असल्या कारणाने दोन गाड्या जायला अवघड होतंय, थोडं थांबून जायला लागतंय.
काय केलेलं नाही अजून, अजून अजून ते काळच करतोय.
तर चाललो एकंदरीत मस्त पैकी एन्जॉय करत. रस्ता छोटा आहे, आखूड आहे. तर चला घाट आला की मज्जा बघूया.
अरे संग्राम भोसलेला सांगा लागला की आणि ए कोंबड्याचं मटण नाही भेटत जाऊया काय किरण्या?
चला
किरण्या बोल की रे, बोला ना का झाली तू?
चालू तुझं बोल ऐकायला की.
मित्रांनो आता घाट चालू झालेला आहे, राऊतवाडी घाट आहे आणि पाहू शकता दोन्हीकडे एकदम घनदाट झाडी आहे आणि त्याच्यामधनं हा रस्ता असा जात आहे.
गडचिरोलीची आठवण करून देत आहे.
तर इथं जनावर पण भरपूर आहेत, गवे आहेत, परत बिबटे आहेत, परत माकडं आहेत असले. तर आता घाट हा छोटा घाट आहे, खरंच छान आहे, कारण की या घाटाच्या वर गेलं की निसर्ग एक नंबर दिसतंय. तर चला पहिला एक घाट क्रॉस करून घेऊया आपण. हा जंगलातला वाईल्ड व्ह्यू बघा कसा डोंगर रांगा आणि बॅकवॉटर राधानगरी या एरियाचं नाव आहे.
बॅकवॉटर राधानगरी.
तर पलीकड सगळं. आणि आता आपण ते राऊतवाडी ना, ते जंगलाचं कुठलं ते
Wild view Dajipur.
wild view Dajipur Dajipur. तर हा दाजीपूर रोडच आहे ना, तर पुढे दाजीपूर पण येणार आहे. तर आणि हे बघा इथं बघा असं लांब डॅम आहे.
त्यामुळे गार वार लागत होतं. पाणी.
डॅम आता दिसणार नाही कारण झाडी भरपूर आहे, त्यामुळे डॅम दिसणार नाही. जरा वर कुठं असला रस्ता तर मी तुम्हाला दाखवतो. असं खूप छान असं भारी वाटतंय बघा, घाटा घाटानं घाटा घाटातनं जायला. पाहू शकता इथे हे डॅम बघा, राधानगरी डॅम आहे
एक काजू
हे पहा. आणि या टेकडीवर एक किल्ला पण आहे, पण पाणी उतरल्यावर ते दिसतं पलीकडच्या बाजूला आहे, पाहू शकता. तर इथं खूप छान असं डॅम, हे व्ह्यू बघा, खूप छान असं गारव्यात सगळं. आणि मित्र बघा माझा, ते काजू लागले झाडाला, तर झाडाचं काजू तोडायला बघत आहे.
नाही आता. या.
तोडायला काय का चोरायला काय काय कळना. चल की खाली घे की ते दोन्ही तोड. हे बघा इथं काजू लागलेले आहेत. तर पलीकडचा पण एक काढ. तर हे बघा आता कोकण चालू झालेलं आहे, इथं काजूची झाडं आहेत. तर हे पहा, हे काजू तोडलेले आहेत आम्ही. खाली पडला, घे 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 घे. ते पलीकडचं आहे बघ, पलीकडे. ते मालक आहे तिथं, चल लवकर.
तो किल्ला आहे तिथे.
माती गावाची संग्राम, तिथं पाणी लोक येईल की बुडलं.
धरणाचं जे काम करत होते लोक आणि हत्ती यायचं तिथे दगडवडा आहे, त्यासनी दुपारच्या विश्रांती करायची आणि ते बांधलेलं शाहू महाराजांना.
हा हा.
कळालं तुला?
हम्म.
I, I, कसला चढ आहे ह्यो. जाग्यावर टर्न आहे, टांगा पलटी घोडे फरार.
माझ्या कारकिर्दीत मी आता एवढा वेळा गेलो या रोडनं, मला बिबटे अजून दिसायला.
तर आता आम्ही घनदाट जंगलात आहोत आणि सगळीकडे शांतता शांतता आहे. फक्त आमचीच एवढी गाडी जंगलातनं जात आहे, पाहू शकता. आणि जंगल बघा,
काय म्हणलास तू?
तर खूप घनदाट असं जंगल आहे हे. आणि मजा पण तेवढी आली आहे, शांत आहे वातावरण आणि कसं गारवा पण आहे थोडा, अजून अजून काय ऊन एवढं तापलेलं नाही. तर बघू चुकून एखादा काय जनावर भेटलं बघायला तर आमचं नशीब म्हणायचं.
बरं सांगा,
काय?
तर हे पहा इथं पण छोटासा, आता आम्ही मस्त टेकडावर आहे.
बहीण आहे तुझी बहीण प्रियंका पाटील.
तर इथनं बघा डोंगर रांगा कशा दिसत आहेत छान पैकी.